सेलू तालुक्यातील आहेर बोरगाव येथील शेतकरी सर्जेराव हरिभाऊ लहाने यांच्या शेतात शॉर्ट सर्किटमुळे दोन एकरमधील ऊस सह शेतीचे साहित्य जळून एक लाख रुपयाचे नुकसान झाल्याची घटना सोमवार चार मार्च रोजी सकाळी अकराच्या सुमारास घडली. आग विझविण्यासाठी उपलब्ध साहित्याच्या मदतीने ग्रामस्थ तथा ऊसतोड कामगारांनी आटोक्यात आणली. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील आहेर बोरगाव येथील शेतकरी सर्जेराव हरिभाऊ लहाने यांच्या पंधरा एकरमधील शेतात ऊस तोडणीचे काम सुरू आहे. जवळपास पंचवीस टन ऊस माजलगाव येथील जय महेश साखर कारखाना, बजाजनगर येथील कामगार ऊस तोड करत असताना सोमवार चार मार्च रोजी सकाळी अकराच्या सुमारास शेतामधून गेलेल्या विजेच्या तारास सुटलेल्या हवेमुळे घर्षण होऊन ठिणगी पडल्यामुळे सुमारे दोन एकर ऊस किंमत साठ हजार रुपये, तुषार संच आणि प्लास्टिक पाईप किंमत चाळीस हजार रुपये असा एक लाख रुपयाचा मुद्देमाल आगीत सापडून भस्म झाला. यावेळी मिळेल त्या साहित्याने ग्रामस्थांनी आणि ऊसतोड कामगारांनी आग आटोक्यात आणली व उर्वरित उर्वरित ऊस आगीपासून वाचविण्यात आला.